Rahul Kul.
अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे. शेतकरी सुखी तर राज्य सुखी या विचारानं राज्य सरकार आणि केंद्र सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहतंय, त्याबद्दल दोन्हीही सरकारचं प्रथमतः मी शेतकऱ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो.
त्याच्यावर आन्सर तुम्ही यादी दिली ना.
माझ्या काही सूचना या चर्चेच्या निमित्तानं निश्चित असतील. नदीजोड प्रकल्पाच्या महत्वाकांक्षी प्रकल्पावर आता शासन काम करतंय, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि माझी विनंती राहील की कृष्णा भीमा स्थिरीकरणाचा प्रकल्प बरेच वर्ष शासनाच्या विचाराधीन आहे, तो मार्गी लावण्यासंदर्भामध्ये कार्यवाही तातडीनं सुरू करावी आणि मुळशी प्रकल्पासंदर्भामध्ये जी सुर्वे समिती स्थापन झालेली आहे त्याचा अहवाल स्वीकारून जर तो निर्णय झाला तर पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भाच्या दृष्टीनं अतिशय उपयुक्त असे दोन्ही प्रकल्प मार्गी लावण्यासंदर्भातली माझी सूचना राहील. अपूर्ण प्रकल्पासंदर्भामध्ये आता अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. दादा, गेले कित्येक वर्ष जलसंपदा विभागाचे जे प्रकल्प हे आपल्याकडे प्रलंबित आहेत, त्या संदर्भामध्ये केंद्राची मदत घेऊन आपण जर निधी उपलब्ध केला तर बरेच वर्ष प्रलंबित राहिलेले बरेचसे प्रकल्प मार्गी लागून शेतकऱ्यांच्या दृष्टीनं सिंचनाची सुविधा होईल आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी शासन उभा आहे हे आपल्याला त्या निमित्तानं दाखवता येईल. जलयुक्त शिवारचा पहिला टप्पा अतिशय चांगला झालेला आहे, पाण्याची पातळी वाढलेली आहे. जलयुक्त शिवारचा पुढचा टप्पा झाला तर पुन्हा एकदा शेतकऱ्याच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याचा आपला प्रयत्न त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पाहता येईल आणि तशा प्रकारची सूचना माझी निश्चितपणे राहणार आहे.